तासगाव भिलवडी रोडवर भीषण अपघात, दोन तरुणांचा जागीच मृत्यू, एक गंभीर जखमी. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास सव्वा दोन वाजता तासगाव भिलवडी रोडवरील रेल्वे भिलवडी उड्डाण पूल व एच पी गॅस पासून एक किलोमीटर अंतरावर भीषण अपघात झाला. बोरगाव तालुका तासगाव इथून आष्टा इथं निघालेले फॉक्सवॅगन कार एम एच दहा ई के आठ हजार पाच आणि चितळी दूध संघाचे टँकर एम एच दहा डी टी तीस शेहेचाळीस यांची समोरासमोर धडक झाली. या अपघातात कारमधील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला, एक जण गंभीर जखमी झाला. मृतांमध्ये अधिक आनंदा शिंदे वय एकोणतीस, ओमकार बंडूपंत हिंगमेरे वय सत्तावीस, दोघेही राहणार बोरगाव तालुका तासगाव, तर गंभीर जखमी आशुतोष विठ्ठल जाधव वय सत्तावीस राहणार बोरगाव. प्राथमिक माहितीनुसार आशुतोष जाधव यांनी आपली कार भरधाव वेगात निष्काळजीपणे आणि रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवल्यानं हा अपघात घडल्याचं समजतंय. धडकेत टँकर व कार दोन्हींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झाला. या घटनेत फिर्याद संतोष विलास शेंडे वय पंचेचाळीस राहणार वरची गल्ली तासगाव यांनी दिली. या घटनेचा पुढील तपास भिलवडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशी करतात. प्रतिनिधी अनिल साळुंखे, एस के न्यूज मराठी, तासगाव.